एका घुबडाने सांगितले की कोणी कितीही जवळचा असू द्या, या तीन गोष्टी कधीच दुसऱ्याच्या हातात देऊ नका. मित्र आणि मैत्रिणींनो, आजची कथा खूपच रोचक आहे, त्यामुळे तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनलाही प्रेस करा. एका झाडावर एक घुबड बसला होता आणि तिथून एक गाढव चालला होता. घुबडाच्या मनात गाढवाची थट्टा मस्करी करण्याचा विचार आला. त्याला गाढवाच्या पाठीवर बसून जंगलात फिरायचे होते. झाडावरून उडत घुबड येऊन गाढवाच्या पाठीवर बसला आणि म्हणाला, गाढव भाऊ, तुम्हाला कुठे चालला आहात? गाढव म्हणाला, मला गावात जायचं आहे, परंतु मला गावात जाण्याचा मार्ग माहीत नाही. मित्रांनो, आता गरीब निष्पाप गाढव घुबडाच्या हुशारीचा बळी पडणार होता. घुबड म्हणाला, बघ भाऊ, इथून गाव अजून खूप लांब आहे, त्यामुळे गावात पोचायला वेळ लागेल. तोपर्यंत मी तुला एक कथा सांगतो. मी सांगितलेली कथा लक्षपूर्वक ऐक, जेणेकरून तुला माहीत होईल की इतरांच्या हातात कोणत्या अशा वस्तू आहेत तर त्या देऊ नये आणि ह्या वस्तू ती व्यक्ती कितीही जवळची असली तरीही चालेल, पण देऊ नये. गाढव म्हणाला, हो, तुम्ही मला ही कथा सांगा. मी मूर्ख आहे असे समजून अनेकदा लोक माझा गैरफायदा घेतात, माझ्याकडून त्या गोष्टी घेतात ज्या मी त्यांना द्यायला नाही पाहिजे. जर तू मला आधीच सांगितलं तर मी देखील सावध होईल आणि त्या तीन गोष्टी इतरांच्या हातात कधीच देणार नाही. तेव्हा घुबड म्हणतो, नीट ऐक, मी तुला एक कथा सांगेल आणि तुला सांगतो की या तीन गोष्टी कोणत्या आहेत त्या आणि त्या इतरांच्या हातात देऊ नये, अन्यथा तुला त्या परत मिळणार नाहीत. गाढव म्हणाला, ठीक आहे, कथा सांगायला सुरुवात करा. घुबड गाढवाच्या पाठीवर बसून जंगलाची मजा घेतो आणि कथा सांगायला सुरुवात करतो. एकेकाळी एका नगरात एक राजा होता. त्या राजाला मूलबाळ नव्हते. राणीच्या पोटातून एकही मूल जन्माला आले नव्हते, ज्यामुळे राजा फार दुःखी असायचा. राजा जेव्हा कधी त्याच्या नगरात जायचा तेव्हा काही लोक त्याला म्हणायचे की हा राजा वांझ आहे आणि त्याची राणी वांझ आहे. राजाला वाटायचे त्याच्या पूर्वीच्या जन्मात खूप मोठा तो पापी असावा, त्याच्यामुळेच त्याच्या नशिबात संतान सुख नाही. सकाळी जर कोणी त्याचा चेहरा पाहिला तर त्याला संध्याकाळपर्यंत अन्न मिळणार नाही आणि त्याचे कोणतेही काम पूर्ण होत नाही, अशी त्यांची समजूत होती. मित्रांनो, प्रजेच्या अशा काही गोष्टी ऐकून राजा खूप दुःखी असतो. राजाला हे चांगलंच माहीत होतं की आपल्या प्रजेच्या लोकांना प्रत्येकामध्ये काही ना काही दोष आढळतो आणि जोपर्यंत मला मुलगा किंवा मुलगी होत नाही तोपर्यंत मला त्यांचे टोमणे ऐकावेच लागतील. या सर्व गोष्टींमुळे राजा आणि राणी खूप दुःखी असतात आणि एके दिवशी राजा राणीसोबत आपल्या महालात फेरफटका मारत असतो आणि त्याच्या मनात सर्व गोष्टी ह्या चालू असतात. माझे नशीब काय आहे, देवाने मला राज्य दिले, उत्तराधिकारी केले, पण त्याचबरोबर एक मूलबाळ जरी दिलं असतं तरीही खूप चांगलं झालं असतं. मित्रांनो, पतीच्या चेहऱ्यावरचे अत्यंत दुःखाचे भाव पाहून राणीला समजले की माझा नवरा नक्कीच कोणत्या तरी मोठ्या दुःखात बुडालेला आहे. राणीने ताबडतोब फा हात जोडून विचारले, महाराज, काय झाले आहे? तुम्ही रोज आनंदी दिसता, पण आज तुम्ही कुठल्या तरी खोल चिंतेत बुडालेले आहात. तेव्हा राजा म्हणाला, राणी, मला माझ्यावर सोडून दे. मी का दुःखी आहे, मी कोणत्या चिंतेत आहे, काळजी करण्याची तुला गरज नाही. मी तुमची पत्नी आहे. जर तुम्हाला कोणत्या गोष्टीचा त्रास होत असेल तर ते जाणून घेण्याचा पूर्ण अधिकार मला आहे. त्यामुळे तुमचे दुःख, तुमची चिंता, तुमचे दुःख सर्व मला तुम्ही सांगा. आणि आपल्या प्रिय राणीचे असे बोलणे ऐकून राजा म्हणतो, राणी, माझ्या चिंतेचे कारण तुला जाणून घ्यायचे असेल, कारण आपण दोघेही निपुत्रिक आहोत. मी जेव्हा नगरात जातो तेव्हा लोक मला पाहून तोंड मुरडतात. ते मला निपुत्रिक म्हणतात, तुम्हाला वांज म्हणतात. आता मी या जगाचे बोलणे ऐकू शकत नाही. मला देवाला विचारायचे आहे की मी कोणत्या जन्मात अशी कोणती पापे केली ज्याची किंमत या जन्मी आम्हाला चुकवावी लागत आहे. मित्रांनो, राणीला आता चांगलं समजलं होतं की राजा रात्रंदिवस का उदास राहतो. त्याचबरोबर राजाच्या या उदासपणामुळे राजाला राजेशाही कार कार्यसुद्धा नीट करता येत नव्हतं. राजाची चिंता मला दूर करावीच लागेल. राणी विचार करू लागली की मी राजाला प्रत्यक्षात नाही परंतु अप्रत्यक्षरित्या नक्कीच आनंदी करू शकते. मी खोटे बोलून राजाला खुश करू शकते. काही दिवसांनी राणी राजाला गोड बातमी देते की मी गरोदर आहे. आता तुम्ही काळजी करायची गरज नाही. लवकरच एक लहान मूल आपल्या वाड्यात येणार आहे. लवकरच एक लहान मूल तुमच्या मांडीवर खेळणार आहे. त्याच्यानंतर लवकरच आपल्या राज राज्याला रा वारस मिळणार आहे. प्रेक्षक मित्रांनो, राणीचे विधान जीव ओवाळून टाकण्यासारखे होते. राणीचे ते बोलणं राजा ऐकून खूप आनंदी झाला होता. तुला काय पाहिजे ते सांग, तू खोटं तर बोलत नाहीये ना? तर राणी म्हणाले, नाही महाराज, हे खरं आहे. मी कशाला खोटे बोलेल, विश्वास ठेवा. राजाने राणीच्या बोलण्यावर विश्वास ठेवला आणि तो खूप आनंदी झाला. त्याच्या चेहऱ्यावर आनंदाची लाट उसळली होती. ही बातमी सर्वत्र पसरली आणि राणी गरोदर आहे हे लवकरच त्या राजाचा उत्तराधिकारी येणार आहे हे प्रजेला सुद्धा माहीत झाले होते. त्याच्यानंतर हळूहळू वेळ पुढे निघून गेली, परंतु इकडे राणीची काळजी वाढत होती, कारण ती राजासोबत खोटे बोलत होती. त्यामुळे पोट वाढवू दाखवण्यासाठी पोटाभोवती कपडा बांधायची आणि नऊ महिने पूर्ण झाले आणि राणी घाबरायला लागली की आता काय होणार. राजाची चिंता दूर करण्यासाठी मी राजाशी खोटं बोलले, परंतु आता मी राजाला मूल कसे दाखवणार आहे? जर मी राजाला सत्य सांगितले तर राजा मला खोटा समजेल आणि राजा स्वतःचेच नुकसान करून घेईल. राणी अस्वस्थ होते आणि आता ती काय करू असा विचार करते आणि त्याच्यानंतर आमची इज्जतसुद्धा जाईल. देवाकडे ती प्रार्थना करते, राजाला चिंता दूर करण्यासाठी मी काय करू शकते? राणीची एक अतिशय जवळची दासी होती. मित्रांनो, राणीच्या पोटात मूल नाही हे दासीला आधीच माहीत होतं. राणी दासीला हात जोडून म्हणाली, प्रिय दासी, तू मला साथ दिलीस तर मी राजाचे सुख टिकवून ठेवू शकेल. माझे गुपित आहे जे मी तुला सांगणार आहे, परंतु ते तुला गुपितच ठेवायचे आहे. आणि दासी म्हणते, राणीसाहेब, तुम्ही मला जे सांगाल ते मी करायला तयार आहे. तुमचे रहस्य मी सदैव गुपित, माझा जीव गेला तरीही कोणाला सांगणार नाही. राणीने दासीला त्याच्या कुलब्राह्मणाला बोलावण्यास सांगितले. ब्राह्मणाला त्यांनी सर्व काही पटवून सांगितले की कशा प्रकारे राजासोबत खोटे बोलायचे. त्यानंतर राणीने राजाला खोटी बातमी पाठवली. दासीने जाऊन राजाला बातमी दिली, अभिनंदन महाराज, राणीने एका अतिशय सुंदर मुलाला जन्म दिलेला आहे. मित्रांनो, पण मुलगा जन्माला आलाच नव्हता. हे सर्व राणीने खोटे बोलणे होते. तेव्हा मुलाला पाहण्यासाठी राजा ताबडतोब राणीच्या मुलाकडे धावला तेव्हा दासी म्हणाली, महाराज थांबा, तुम्ही तुमच्या मुलाचे तोंड पाहू शकत नाही. जर तुम्ही त्याचे तोंड पाहिले तर राजकुमाराचा मृत्यू होऊ शकतो. जेव्हा मुलगा मोठा होईल आणि मुलगा लग्नास पात्र होईल तेव्हा तुम्ही तुमच्या मुलाचा चेहरा पाहू शकाल, असा कुलब्राह्मणाने सांगितलेले आहे. तेव्हा कुलब्राह्मणाने सुद्धा हेच सांगितले आहे, राजकुमाराच्या जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. तुम्ही राजकुमाराचा विवाह योग्य होईपर्यंत धीर धरा. आणि कुलब्राह्मणाशी बोलून राजा म्हणाला, मी पुत्राचा एका पुत्राचा वडील बनले आहे, त्यामुळे लोक आता मला टोमणे मारणार नाहीत, मला कोणीही वांज म्हणणार नाही. जेव्हा मुलगा मोठा होईल आणि त्याचे लग्न करून तेव्हा मी त्याला पाहिल. राजा आनंदाने राजदरबाराकडे येतो आणि दरबारात पोहोचल्यानंतर तो गरिबांना भरपूर दान देतो. दुसरीकडे राजवाड्यात बसून राणी खूप रडत असते. ती विचार करते की मी आता राजाला खोटे सुख देऊन चांगले केले नाही. मुलाच्या लग्नापर्यंत मी राजासोबत खोटे बोलले, पण त्यानंतर काय? हा सगळा विचार करून राणीचे मन धडधड करत असते. राणी, काळजी करू नका, ज्या गोष्टीला खूप वेळ आहे, देव नक्कीच काहीतरी मार्ग काढेल. हळूहळू पुढे जाऊन बोलता बोलता वीस वर्ष निघून गेली. राजाला वाटलं की माझा मुलगा आता वीस वर्षाचा झाला आहे, त्यामुळे त्याचा विवाह करण्यायोग्य झाला आहे. राजाने लगेचच लग्न जमवणाऱ्या व्यक्तीला बोलवलं आणि सांगितले, माझ्या मुलाचा विवाह निश्चित करा आणि एक सुसंस्कारी मुलगी शोधा. लग्न जमवणाऱ्या व्यक्तीने लगेचच शेजारच्या राज्यामध्ये ही बातमी पाठवली आणि अनेक राजे लग्नाबद्दल बोलणी करण्यासाठी आले. राजपुत्राच्या लग्नाचा प्रस्ताव द्यायला बरेच लोक राजदरबारात हजर झाले. ताबडतोब राजा राणीच्या खोलीत पोचला आणि म्हणाला, प्रिय, आपल्या मुलाचे वय आता वीस वर्ष झाले आहे आणि हे वय विवाहयोग्य आहे. आम्ही आजूबाजूच्या राज्यातील राजांना राजकुमाराचे लग्न करून देण्यासाठी आमंत्रित केले आहे. राजकुमार आमच्यासोबत पाठवा. जे राजे महाराजे आपल्या इथे आले आहेत त्यांना राजकुमाराला पाहिजे. आता मित्रांनो, राणी मोठ्या संकटात सापडली होती. राणीला मुलगा झालाच नाही तर ती राजकुमाराला राजासोबत पाठवेल तरी कसे? राणीला काही सुचेना. राणी कोठे सांगितले, महाराज तुम्ही म्हणता ते बरोबर आहे. लोक लग्नाचा प्रस्ताव ठेवायला येतील तेव्हा त्यांचा मुलगा दाखवावा लागेल. पण एक अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. राणी म्हणाली, महाराज मला माफ करा, आपल्या कुलब्राह्मणाने मला सांगितले आहे की मुलाला इथे दाखवले तर फार मोठा अनर्थ होईल, मुलगा मरूसुद्धा शकतो. महाराज, जमलेल्या राजांना तुम्ही सांगा की ज्याला लग्न करायचे आहे त्यांनी या अटीवर करावे की मुलगा जेव्हा नवरदेव बनून लग्न मंडपात जाईल तेव्हाच त्याला मुलाला बघता येईल. लग्नासाठी तयार असाल तरच आपण सोयरीक जुळवा. राणीने राजाचे जे म्हणणे ऐकून राजा परत गेला आणि दरबारात जाऊन राजा म्हणतो की भावांनो, मला माफ करा, जर तुम्हाला मुलगा न बघता मुलीचा विवाह राजकुमाराबरोबर करून द्यायचा असेल तर आम्ही हे करायला तयार आहोत, कारण आमच्या कुलब्राह्मणाने असे सांगितले आहे. मुलगा आता दाखवला तर अनेक अपशकुन घडू शकतात, मुलाला काही होऊ शकते, म्हणूनच मुलगा इथे दाखवला जाणार नाही. मुलगा थेट लग्न मंडपात दाखवला जाईल. जर तुम्हाला माझी अट मान्य असेल, मी माझ्या राजकुमाराचे लग्न तुमच्या मुलीसोबत करण्यासाठी तयार आहे.
तुम्ही हे मान्य करावा, नाहीतर माझा नाईलाज आहे. मित्रांनो, राजाने हे सर्व गोष्टी सांगितल्यावर सर्व जनतेतून परतले आणि परंतु त्या राज्यामध्ये एक राजा होता ज्याला ही अट मान्य होती. तो राजा म्हणाला, काही हरकत नाही, तसेही मुलगा मी लग्न मंडपात पाहण्यास, त्यामुळे मला यामागे काही हरकत नाही. रा माझ्या मुलीचे लग्न राजकुमारासोबत लावून द्यायला मी तयार आहे. त्याच्या मुलीचे त्या राजकन्येसोबत नाते निश्चित करून त्याच्या घरी जातो आणि गेल्यावर राजा लग्नाची तयारी करू लागतो. दुसरीकडे राजा जातो आणि राणीला सर्व सांगतो की एका राजाने आपल्या मुलीचे नाते आपल्या राजकुमारासोबत निश्चित केले आहे. आपल्या मुलीचे लग्न ठरवले आहे आणि लग्नाची तारीख निश्चित झाली आहे. आता मी आपल्या मुलाचे लग्न मोठ्या थाटामाटात करून देईल. मित्रांनो, राजाचे म्हणणे ऐकून राणीने काहीच उत्तर दिले नाही आणि म्हणाले, ठीक आहे, आम्ही तयार आहोत. तुम्ही लग्नाची तयारी करा आणि आपल्या मुलाचे लग्न थाटामाटात करा. राणीसोबत काही वेळ घालवल्यानंतर राजा त्याच्या दर राजदरबारात येतो आणि इकडे राणीला खूप वाईट वाटते. राणी तिच्या दासीला बोलते, खूप रडून म्हणते, ताई, आता माझ्या मुलाचे लग्न देखील पक्के झाले आहे, लग्नाची तारीख देखील निश्चित झाली. आता मला सांगा मी काय करू, मी कसे लपवू हे? राणी माझ्या प म्हणते, मी माझ्या पतीसोबत खोटे कसे बोलू? मी खूप मोठी चूक केली आहे. त्यावेळेला माझ्या नवऱ्याला आनंदी करण्यासाठी असे बोलायला नको होतं. खोटेपणामध्ये पूर्णपणे अडकलेली आहे. दासी त्या राणीला धीर देते, काळजी करू नका, देव सर्वच ठीक करेल, काहीतरी मार्ग दाखवेल. हळूहळू दिवस पुढे सरकतात आणि तो दिवस उजडला ज्या दिवशी राजाच्या राजकुमाराचे लग्न होणार. राजा राणीला म्हणाला, राणीसाहेब, तुम्ही राजकुमाराला घेऊन लग्नाची तया तयारी करा आणि थेट मंडपामध्ये या. तेव्हा दासी काहीच म्हणत नाही आणि बराच वेळ दासी शांत आहे पाहून राणीचे टेन्शन आणखीनच वाढू लागले. परंतु अचानक राणीच्या डोक्यात एक कल्पना सुचते. राणी म्हणाली की दासी, माझ्या मनात एक कल्पना येत आहे, जे होईल ते होईल, पण हे गुपित आपल्याला लपवावे लागेल. तू एक काम कर, पिठाचा एक वर तयार कर आणि त्याला सजवून पालखीत व्यवस्थित बसव. सर्वांना सांग की पालखी वाटेत उघडू नये आणि कोणी पाहू नये. पालखी लग्न मंडपात उघडली जाईल. मित्रांनो, असे केले जाते. दासीने पिठाचा गोळा तयार केला, त्याला वरासारखे सजवले आणि त्या पालखीत बसवले. पालखी चारी बाजूनी बंद होती. त्याने पालखी पिठाच्या गोळ्याचा राजकुमार होता. महाराज मोठ्या थाटामाटात वरात घेऊन निघतात आणि राणी महाराजांना सांगते की वाटेमध्ये पालखी उघडून पाहू नये, तुम्ही या गोष्टीकडे लक्ष द्या, कारण जर कोणी वाटेमध्ये पालखी उघडली तर आपल्या मुलाच्या जीवावर बेतू शकते. आपल्या कुलब्राह्मणानेही आपल्याला सांगितलेले आहे. राणीसाहेब, तुम्ही काळजी करू नका, पालखी कोणी उघडून पाहणार नाही. चार शिपाई पालखी उचलतात आणि लग्नाची वरात पुढे जाऊ लागते. लग्नाची वरात जंगलाच्या मार्गाने जाणार होती आणि बराच वेळ चालून झाल्यावर वरातीतील सर्व लोक खूप थकली होती, म्हणून त्यांनी विचार केला की झाडाजवळ थोडा वेळ आराम करूया. राजाने वरातीतील पालखी खाली ठेवायला आदेश दिला. थोडा आराम केल्यानंतर तिथून आपण पुढच्या मार्गाला जाऊ असे राजाने सर्वांना सांगितले. राजाच्या आदेशानुसार सर्वांनी पालखी एका झाडाजवळ ठेवली. शिपाई नवऱ्याची पालखी एका झाडाखाली ठेवली आणि दुसऱ्या झाडाखाली बसून ते आराम करत होते. तिथे काय होते मित्रांनो, त्या झाडाखाली काही इच्छाधारी नागांचे बीळ होते. इच्छाधारी नागाची जी पत्नी होती तिने जेव्हा पालखी पाहिली तेव्हा त्या नवऱ्याला सांगितले की ही कसली वरात आहे पहा, या पालखीमध्ये पिठापासून बनवलेला गोळा वराच्या स्वरूपात सजवून ठेवला आहे. मित्रांनो, नाग पत्नीला म्हणाला, मा प्रिये, तू हे काय म्हणत आहेस? लग्नाची वरात चाललेली आहे, परंतु त्या वरातीमध्ये नवरदेवच नाही, त्याच्या जागी पिठाचा गोळा ठेवलेला आहे. हे कसं शक्य आहे? नागाची पत्नी म्हणते, जर तुम्हाला माझं म्हणणं खरं वाटत असेल तर तुम्ही स्वतः जाऊन त्या पालखीमध्ये नवरदेव आहे की फक्त पिठाचा गोळा ते बघा. नागाने ऐकल्यानंतर नाग ताबडतोब पालखीजवळ जातो आणि त्याला मोठा धक्का बसतो. त्याच्यानंतर हा नाग सर्व प्रकार पाहून ताबडतोब त्याच्या बिळामध्ये परत येतो आणि त्याच्या पत्नी नागिनीला म्हणतो की नागिन, मला तुला काही सांगायचे आहे. नागिन म्हणाले, हो माझं प्रिय स्वामी, मला सांगा तुम्हाला काय म्हणायचे आहे. नाग म्हणाला, तू प मला परवानगी दिलीस तर राजाच्या लग्न मंडपाचे सौंदर्य मी वाढ वाढवतो. नागिन म्हणाले, तुम्हाला काय म्हणायचे आहे मला काही समजले नाही. तेव्हा नाग म्हणाला, हे प्रिये, जर तुझी इच्छा असेल तर एका मनुष्याचे रूप धारण करून पिठाच्या गोळ्याऐवजी मी त्या पालखीमध्ये जाऊन बसेल, ज्यामुळे लग्न मंडपामध्ये राजाची इज्जत जाणार नाही आणि पालखी उघडण्यात आल्यावर पालखीमध्ये नवरदेव दिसेल, पिठाचा गोळा दिसणार नाही. हे सर्व ऐकल्यानंतर नागिन म्हणाली, स्वामी, माझा तुमच्यावरती पूर्ण विश्वास आहे. मला भीती वाटते, कारण जेव्हा तुम्ही वराच्या वेशात राजाच्या मुलाशी लग्न कराल तेव्हा तुम्ही तिच्या प्रेमात तर पडणार नाही ना? मला विसरणार तर नाही ना? नाग म्हणाला, प्रिये, तू माझ्यावर विश्वास ठेव. तू माझी पत्नी आहेस. मी माझे तुझ्यावर खरे प्रेम आहे. मला फक्त त्या राजाची इज्जत वाचवायची आहे. लग्न मंडपामध्ये काही घडू नये. दोन राज्यांमध्ये युद्धजन्य परिस्थिती सुद्धा निर्माण होऊ शकते. त्यामुळे मला राजपुत्राचे रूप धारण करावे लागणार आहे. मी पुन्हा तुमच्याकडे परत येईल. नवऱ्याचे म्हणणे ऐकून नागिन म्हणाली, स्वामी, जर असे असेल तर तुम्ही जाऊ शकता. त्या मुलीच्या प्रेमात अडकून मला विसरू नका, कारण तुमच्याशिवाय माझं कोणीच नाही. तू माझ्यावर विश्वास ठेव आणि मला आनंदाने जाण्याची परवानगी दे. त्या पालखीत गेल्यावर पिठाच्या गोळ्यात विलीन झाल्यानंतर त्याचे रूप बदलून तो एक अतिशय देखणा राजकुमार झाला आणि त्यावेळी लग्नाची मिरवणूक पुढे सरकली आणि शिपाई खाली येऊन त्या मंडपामध्ये पोचले. त्या राजाने मिरवणुकीचे सुंदर लग्नातील पाहुण्यांचे स्वागत केले. राजकुमार पालखीतून बाहेर काढा म्हटल्यानंतर मुलाचा चेहरा लग्न मंडपात दाखवता जाईल असं सांगण्यात आलं. पालखी उघडली आणि एक अतिशय देखणा सुंदर मुलगा बाहेर आला. मुलगा इतका देखणा होता की राजाचे डोळे विस्तारले. राजाला खूप आनंद झाला. राजा विचार करू लागला की याचा अर्थ राणीला राजकुमाराला दाखवायचं नव्हतं, कारण राजकुमार चंद्रासारखा सुंदर आहे. मुलाला पाहून राजा भारावून जातो. मित्रांनो, जेव्हा मुलीच्या वडिलांना त्यावर आपलं पाहिलं तेव्हा त्यांनाही खूप आनंद झाला. त्यानंतर लग्नाची विधी सुरू होते. तो इच्छाधारी नाग त्यांनी राजकुमाराचं रूप धारण केलं होतं.
त्याचं लग्न मोठ्या थाटामाटात पार पडतं. लग्न झाल्यावर राजकुमार वडिलांना म्हणाला, बाबा, माझी इच्छा आहे माझी पालखी वेगळी आणि बायकोची पालखी वेगळी असावी. राजा म्हणाला, बेटा, काही हरकत नाही. तुमची जशी इच्छा असेल तसे केले जाईल. तुमच्यासाठी आणि तुमच्या पत्नीसाठी दोन वेगवेगळ्या पालख्यांची तयारी केली जाईल. मित्रांनो, राजाने आदेश दिला की आमच्या मुलासाठी वेगळी पालखी तयार करा आणि आमच्या सुनबाईसाठी वेगळी. लगेचच दोन पालख्या तयार करण्यात आल्या आणि अशा प्रकारे सैन्यही पालक पालख्यांच्या पुढे चालू लागले. त्याच्यानंतर सर्व झाडाखाली येऊन परत थांबले आणि त्या झाडाखाली जाताना थांबले होते. त्यानंतर सर्वजण तिथे आराम करू लागले आणि जो इच्छाधारी नाग होता, तुम्ही त्याचे रूप बदलून राजकुमार झाला होता, त्याची पत्नी नागिन अत्यंत आतुरतेने त्याची वाट पाहत होती. मी माझ्या पत्नीला वचन दिले आहे, मी येणारच. लग्नाची मिरवणूक काही झाली आहे. राजकुमार म्हणतो. इच्छाधारी नाग त्या पत्नीला नागिनीला नागाच्या रूपात भेटायला जातो आणि तिला भेटल्यावर त्याला खूप आनंद होतो. तो म्हणतो, प्रिय, मी या लग्न मंडपाची शोभा वाढवली आहे. मी राजकुमाराचे रूप धारण केल्यामुळे राज्यांमध्ये कोणत्याही प्रकारचे वादविवाद झाला नाही. सर्व कार्यक्रमात आनंदाने साजरा झाला आणि आता लग्नाची वरात पुन्हा माघारी आली आहे. मी दोन पालख्या घ्यायला राजाला सांगितले होते. पालखीमध्ये मी एका बसून आलो आणि दुसऱ्या पालखीमध्ये सुनबाई आहे. नागिन खूप आनंदी झाली आणि नाग म्हणाला, प्रिय, मला आणखी एक थोडासा धीर धरावा लागेल, कारण नागिन म्हणाली, म्हणजे तुम्हाला काय म्हणायचे आहे? नागाने उत्तर दिल्यावर राजाची इज्जत तर मी वाचवली, परंतु राजाची जी सुनबाई आहे तिची फसवणूक झाली आहे मला असं वाटत आहे. लग्नाची वरात तिच्या सासरी पोचतात तेव्हा तिच्या त्या राजकुमार कुठेही दिसणार नाही. त्यामुळे तिच्यावर त्या गोष्टींचा कायम परिणाम होईल. त्याबद्दल विचार करू शकते. मला हे काही म्हणायचं आहे की कृपया तू समजून घे मला काय म्हणायचं आहे. तुला कसे सांगू? नागिन म्हणून राजाच्या सुनबाईला जे काही वाटेल ते वाटू द्या. तुम्ही दोन राजांमध्ये वादविवाद होऊ नये यासाठी जे केले होते ते खूप चांगले झाले. आता तुम्ही मला सोडून जाऊ नका. मी तुमच्याशिवाय अजिबात जिवंत राहू शकत नाही. हे बघ, काळजी करू नकोस. जरा विचार कर, तिथे गेल्यावर जर या मुलीला तिचा नवरा दिसला नाही तर काय होईल? रडून रडून मरून जाईल. तू मला परवानगी दे, मी दोन दिवसांनी परत येतो. मला फक्त दोन दिवसांची परवानगी दे. विश्वास ठेव माझ्यावरती. नवऱ्याचे बोलणे पुन्हा ऐकून ती खूप दुःखी झाली आणि तिला खात्री पटली की तुम्ही माझ्याशी खोटं बोलत आहात. मला पासून दूर जायचं आहे तुम्हाला, मला विसरायचं आहे, मला दुःखात एकटीला सोडून तुम्हाला जायचं आहे, म्हणूनच तुम्ही सारखं माझ्यासमोर हट्ट करतायत. नाग तिच्या पत्नीला खूप विनंती केली आणि तिला पुन्हा पटवून देऊ लागला आणि ती म्हणाली की वचन देतो, मी तुझ्याकडे नक्की परत येईल. मला तिच्याशी काही घेणे देणे नाही. मला फक्त दोन दिवस तिच्यासोबत राहू दे. अशा प्रकारे नागाने तिच्या पत्नीला पटवून दिले आणि नागिनीची परवानगी घेऊन तो वर बनतो आणि नंतर त्या पालखीत जाऊन बसतो. मित्रांनो, दुसरीकडे राणी मंदिरात जाऊन देवाकडे प्रार्थना करते, परमेश्वर माझे रक्षण कर, माझी इज्जत वाचव.
मी माझ्या पतीला आनंदी ठेवण्यासाठी खोटे बोलले, पण प्रकरण इथपर्यंत पोहोचेल याची मी कल्पनाही केली नव्हती. आता मी काय करू देवा, माझी इज्जत वाचव. अशा प्रकारे राणीने रात्र मंदिरात घालवत रडत रडत सकाळ झाली आणि दिवस उगवला आणि राणी कोठे आहे कोणालाच माहीत नव्हते. राणी कोठेही फक्त तिच्या दासीलाच माहीत होते. इकडे राजा सुनबाईसोबत मुलासोबत लग्नाची वरात घेऊन आला होता. तेव्हा ते सर्वजण आश्चर्यचकित झाले. इतके वर्ष राजकुमार कोणालाच का दिसला नाही? इतका देखणा होता तरीही जेव्हा त्या दासीने पाहिले की राजाचा मुलगा आलाय तेव्हा दासीचे डोळे फिरफिरले आणि आश्चर्य वाटले, कारण फक्त त्या दासीलाच माहीत होते की राणीला मुलगा झाला नव्हता. राणी राजासोबत खोटे बोलली होती, परंतु आता राजकुमाराला पाहून दासीला आनंद झाला आणि आश्चर्य सम वाटू लागले. तेव्हा ती धावत धावत मंदिरात गेली आणि मंदिरात राणी देवाची प्रार्थना करत होती आणि तिथे गेल्यानंतर राणीने देवाला विनंती केली, तुमची सून तुमच्या मुलापेक्षाहीच खूप चांगली आहे, तुमचा मुलगा खूप देखणा आहे. जेव्हा राणीचे दासीकडे ऐकले तेव्हा तिला दासीच्या बोलण्यावर विश्वास बसला नव्हता. दासीने पुन्हा राणीला सांगितले की खरं बोलत आहे आणि तिच्या डोळ्यातून आनंदाश्रू वाहू लागले. देवाच्या आभार मानल्यानंतर दासीच्या घरी घेऊन आली आणि सुनेला मोठ्या आदराने त्याच्या घरात ठेवले. राणी मुलाला घट्ट मिठी मारली, कारण राणीला माहीत होते की देवाचाच हा प्रसाद आहे. राजाला ल आनंदाला सीमासुद्धा नव्हती. आता आनंदाचे वातावरण झाले. आता तू साप बनून त्या मुलीसोबत राहत होता, मुलीच्या प्रेमात अडकत होता आणि त्या मुलीच्या प्रेमात अडकून तो नागिनीला विसरला होता. दोन दिवसात परत येईल असं म्हणून तो परत गेलाच नाही आणि पत्नी तिकडे वाट बघत होती. तो त्या मुलीच्या प्रेमात पूर्ण अडकला होता. आणि ज्या तीन वस्तू कोणी कितीही मागितल्या तरी देऊ नये त्या म्हणजे पतीने आपली पत्नी कोणालाही देऊ नये, त्याचबरोबर पत्नीनेही आपला पती कोणालाही देऊ नये, त्याच्यानंतर आपला पैसा कधीच कोणाला देऊ नये आणि त्याचबरोबर तिसरी गोष्ट म्हणजे न वाचलेले पुस्तक हे कोणालाही देऊ नये.